जयपूर अजमेर महामार्गावर अपघात कसा घडला आणि त्यामध्ये किती जणांचा मृत्यू झाला? मृत्यू झालेले आठही जण कोणत्या ठिकाणाहून प्रवास करत होते आणि कुठे जात होते? माजी सरपंच प्रकाश रेगर यांनी सरकारकडे कोणत्या मदतीची मागणी केली आहे? अपघातानंतर प्रशासनाने कोणती तातडीची कारवाई केली? जयपूर अजमेर महामार्गावर भीषण अपघात, धावत्या बसचा टायर फुटून आठ जणांचा जागीच मृत्यू. राजस्थानमधील जयपूर अजमेर महामार्गावर गुरुवारी दुपारी एक भीषण अपघात झाला, ज्यामध्ये आठ जणांचा जागीच मृत्यू झाला आणि सहा जण गंभीर जखमी झाले. हा अपघात मोखमपुरा येथे झाला, जेव्हा धावत्या बसचा टायर फुटला आणि ती दुभाजक ओलांडून समोरून येणाऱ्या इको कारवर आदळली. या दुर्घटनेत कारमधील सर्व प्रवाशांचा जागीच अंत झाला. अपघात कसा घडला? जोधपूर डेपोची रोडवेज बस जयपूरहून अजमेरला जात होती, तर इको कार अजमेरहून जयपूरच्या दिशेने येत होती. अचानक बसच्या पुढच्या बाजूचा टायर फुटल्याने चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे बस दुभाजक ओलांडून समोरच्या मार्गावर गेली आणि जोरात येणाऱ्या इको कारवर धडकली. टक्कर एवढी भीषण होती की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. प्रत्यक्षदर्शी इसाक खान आणि प्रल्हाद यांनी सांगितले की बसचा टायर फुटल्यानंतर ती दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर गेली आणि समोरून येणाऱ्या कारला चिरडले. मोटारीत अडकलेले मृतदेह मोठ्या कष्टाने बाहेर काढण्यात आले. यानंतर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. महाकुंभला निघालेल्या आठ मित्रांचा दुर्दैवी अंत. अपघातात मृत्युमुखी पडलेले आठही जण भिलवाडा जिल्ह्यातील कोत्री भागातील रहिवासी होते. हे सर्व प्रयागराज येथे महाकुंभसाठी निघाले होते. मृतांमध्ये दिनेश कुमार, सुरेश रेगर, बबलू मेवाडा, जानकी लाल, रविकांत मदनलाल, मुकेश उर्फ बाबू रेगर, नारायणलाल बैरवा आणि प्रमोद सुथार यांचा समावेश आहे. गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता ते भिलवाडातील बादलियास गावातून प्रयागराजला रवाना झाले होते. तीन दिवसांनी ते गावी परतणार होते, परंतु प्रवासादरम्यानच या भीषण अपघाताने त्यांचे जीवन संपुष्टात आले. कुटुंबियावर शोककळा, मदतीची मागणी. बडलियास गावचे माजी सरपंच प्रकाश रेगर यांनी सांगितले की मृतांपैकी पाच जण त्यांच्या गावातील होते. अपघाताची माहिती कुटुंबियांना लगेच देण्यात आलेली नाही. मृतदेह घेण्यासाठी गावातील काही लोक जयपूरला रवाना झाले आहेत. शुक्रवारी दुपारपर्यंत मृतदेह गावात पोहोचतील. प्रकाश रेगर यांनी सरकारकडे मागणी केली आहे की प्रत्येक मृताच्या कुटुंबाला एकवीस लाख रुपयांची आर्थिक मदत आणि एक सरकारी नोकरी द्यावी. त्यांनी स्पष्ट केले की जर सरकारने मदतीची घोषणा केली तरच अंत्यसंस्कार करण्यात येतील. अपघातानंतर प्रशासनाची कारवाई. या भीषण अपघातानंतर पोलीस आणि प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अपघातग्रस्त बस आणि कार क्रेनच्या मदतीने बाजूला करण्यात आली.
जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राजस्थान पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. बसच्या टायर फुटण्यामागील कारण शोधले जात आहे. तसेच बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला का याची चौकशी केली जात आहे. अपघात टाळण्यासाठी उपाय गरजेचे. हा अपघात पुन्हा एकदा रस्ते सुरक्षेचे गांभीर्य अधोरेखित करतो. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत वाहनांच्या देखभालीकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. तसेच महामार्गावर वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे.